स्टार्ट.
नमस्कार, मी अस्मी प्रसाद राणे, अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला महात्मा गांधी आणि स्वच्छतेचे महत्त्व या विषयावर माहिती सांगणार आहे. मी माझ्या भाषणास सुरुवात करते. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली गुजरात येथील पोरबंदर या शहरात झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. भार आपल्या देशाचे राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाणारे महात्मा गांधी यांचे स्वप्न होते की भारत देशाला पूर्ण रूपाने स्वच्छ करायचे. महात्मा गांधी स्वातंत्र्य लढण्यामध्ये जसे ब्रिटिशांना भारत सोडायला सांगितले, तसे सर्व भारतीयांना स्वच्छ भारत ठेवण्याचा मंत्र दिला. महात्मा गांधी स्वतः हातात झाडू घेऊन सकाळी चार वाजता उठून सकाळी चार वाजता उठून ते आपल्या आश्रमाची साफसफाई करत असत. तसेच ते साफसफाईला देवपूजेप्रमाणे मानत असत मानत असत. ते लोकांना सांगत की हातात झाडू खराटे घेऊन आपला देश स्वच्छ सुंदर स्वच्छ बनवूया आणि स्वच्छ बनवूया आणि सगळ्या आजारांना दूर करूया. स्वच्छ भारत अभियानाचा मुख्य हेतू हा आहे की ग्रामीण भागात व शहरी भागात शहरी भागात स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण करणे व आपला देश स्वच्छ सुंदर बनविणे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.